गोंडगाव येथे महसूल विभागामार्फत महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन. तालुक्यातील गोंडगाव येथे महसूल विभाग अंतर्गत जातीचे दाखले, उत्पन्न दाखले, घरकुल योजनेचे फार्म, मोफत रेशन कार्ड, अंत्योदय योजनेचा लाभ अशा अनेक शासकीय योजनेचा कागदपत्र एकाच छताखाली ग्रामस्थांना उपलब्ध करून छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन राम मंदिर कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी वैद्यकीय विभागातर्फे आयुष्यमान कार्ड, पंतप्रधान मातृत्व योजना, अंगणवाडी सेवेअंतर्गत गरोदर महिलांसाठी बेबी किट, विद्युत महामंडळ अंतर्गत नवीन कनेक्शन सोलर प्लॅन, कृषी विभाग अंतर्गत बियाणे उगवण क्षमता फळबाग योजना, ठिबक सिंचन योजना, पीएम किसान योजना याविषयी माहितीचे स्टॉल लावण्यात आले होते. यावेळी आमदार किशोर आप्पा पाटील, प्रांत अधिकारी भूषण अहिरे, पाचोरा भडगावचे तहसीलदार शीतल सोलाट, तालुका कृषी अधिकारी तांबेसर, मंडल अधिकारी राजश्री जानराव, तलाठी संजय सोनवणे, विवेक महाजन उपस्थित होते. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.
मग ते तहसील कचेरीला जातील, पोलीस स्टेशनला जातील किंवा बीडीओकडे जातील, अशा प्रत्येक ठिकाणी जाऊन वर्षानुवर्ष चकरा मारून शेवटी त्या योजनांचा लाभ घेणं ते सोडतात किंवा विसरतात आणि नाईलाजास्तव असे पीडित या सगळ्या योजनांपासून वंचित राहतात. असे अनेक प्रसंग, अनुभव आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या प्रत्येक गरजूला, या प्रत्येक गरजूची जी जी काही अडचण असेल ती अडचण दूर व्हावी हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपल्या राज्य सरकारने महाराजस्व अभियानाच्या अंतर्गत प्रत्येक गणात, गटात, गावात जाऊन आपल्याला ह्या लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल हा एक.
त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने लाभ घेता येईल त्यासाठी आपले जे स्थानिक इथले मंडळ अधिकारी आहेत किंवा आपले जे इतर डिपार्टमेंटचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधला तर पुढच्या आपल्या महाराजस्व अभियानामध्ये आपल्याला शंभर टक्के लाभ दिला जाईल. वर्षामध्ये जर या प्रकारचे चार कार्यक्रम झाले तर मला नाही वाटत की एक वर्षानंतर कोणत्याही प्रकारचा कोणत्याही स्कीमचा लाभार्थी आपला वंचित राहू शकेल. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी या जो अभियान आहे त्याचा लाभ घ्यावा आणि जे आपले तहसील कार्यालय म्हणा किंवा पंचायत समिती कार्यालय, नगरपालिका, इतर ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी.
सॉरी एप्रिल, मे आणि जून या पहिल्या त्रैमासिक मधलं आपलं गोंडगाव गोंडगाव शिब मंडळातलं या ठिकाणी आपलं पहिलं शिबिर संपन्न होत आहे. सर्वांना सर्व विभाग यांचे आपण या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. त्या विभागामार्फत तुमच्या कोणत्याही तक्रारी असतील, तुमच्या अडचणी असतील, कोणतेही व्हेरिफिकेशन असेल ते तुम्ही या ठिकाणी करू शकता. याच्यामध्ये संजय गांधी विभाग, आरोग्य विभाग, पोलीस विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग अशा सर्व महत्त्वाचे जे विभाग आहेत ज्याच्याशी जनता सर्वसाधारणपणे शेतकरी आता जून महिना तोंडावर आहे, निकाल लागलेले आहेत, विद्यार्थी त्यांचे.
विविध दाखले, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले असे सर्व लाभ या ठिकाणी एकाच ठिकाणी देण्यात यावे याकरिता या शिबिराचं आपण आयोजित केलेलं आयोजन करण्यात आलेलं आहे. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे आणि सर्वांना असं आवाहन करते मी की यापुढे देखील आपण प्रत्येक मंडळामध्ये अशी चार शिबिरं वर्षातून घेणार आहोत. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे आपलं यापुढील मार्गदर्शन आहे ते सन्माननीय उपविभागीय अधिकारी श्री.